ज्यांना राजकारणामध्ये यशस्वी व्हायचं असेल ना, त्यांनी अशा प्रकारच्या स्वतःच्या स्वार्थाकरता भिंती नाही टाकायची. जी लोक या पलीकडे जातात त्यांना आनंद मिळतो. बाळासाहेब ठाकरेंना एक मीटिंगसाठी मी भाई ठाकूरच्या आणि बाळासाहेब ठाकरे मीटिंगसाठी विरारच्या टेकडीवरच्या रेस्ट हाऊसला आलो होतो. हा इतिहास आहे. म्हणजे बाळासाहेब ठाकरे गणेश नाईकवर इतका विश्वास ठेवतो. त्याला बाळासाहेब ठाकरेंच्या कालखंडात मी शिवसेनेत असताना नवी मुंबईची सत्ता शिवसेनेकडे राहिली. नंतर काही कारण परस्पर आम्ही दूर गेलो आपण. नंतर sharad pawar साहेबांच्या नेतृत्वाखाली 2000, 2005, 10 आणि 15, 20 वर्ष. आणि आता सुद्धा आम्ही भाजपमध्ये गेलो, भाजपचे. हे सांगायचं राजकारण सांगायचा उद्देश तुम्हाला सांगतो की मी माझ्या आयुष्यामध्ये शिवसेनेत असताना सुद्धा हिंदू, मुसलमान, बुद्ध, ख्रिश्चन, जैन, शीख धर्माच्या पलीकडे जाऊन माणुसकी धर्म आम्ही जतन केला. म्हणून गणेश नाईकवर लोकांचे प्रेम. ज्यांना राजकारणामध्ये यशस्वी व्हायचं असेल ना, त्यांनी अशा प्रकारच्या स्वतःच्या स्वार्थाकरता भिंती नाही टाकायची. जी लोक या पलीकडे जातात त्यांना आनंद मिळतो. मी आजच्या राजकारणामध्ये माझ्या एवढा सुखी राजकारणी कोणी नाही.